कशा आहात मंडळी? तर चला आज आपण बनवूया cake. हो, क्रिसमस आलेला आहे आणि त्याच्यासाठी आपण plum cake बनवणार आहोत. हा cake आपण विदाऊट अल्कोहोल आणि without eggs बनवणार आहोत. तर आपला हा eggless plum cake आहे, हा खूप टेस्टी आणि खूप छान होतो. बघा ह्याच्यात आतली बाजू किती छान आणि सर्व फ्रूटने भरलेली आहे आणि खायला तर खूपच टेस्टी लागतो. बनवायला तर सोपा आहेच. तर चला सुरू करूया. तर यासाठी आपण पहिले जे फ्रूट्स आहेत ते सोक करूया. तर मी ह्याच्यामध्ये ड्रायड फ्रूट्स घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये किवी, संत्री, अननस, क्रॅनबेरी आणि प्लम्स हे सगळे आहेत. ते मी सगळे एक एक चम्मच घेतलेला आहे. एक चम्मच काजू घेतलेला आहे, एक चम्मच मी बदाम घेतलेला आहे आणि ह्याला आपल्याला एकत्र करायचं. तर याच्यामध्ये मी क्रॅनबेरी, ग्लेस चेरी पण टाकलेले आहे एक एक चम्मच आणि ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे आणि याला व्यवस्थित असं आपल्याला बुडवून ठेवायचं आहे. आता हे 5-10 मिनटं बुडवून ठेवल्यानंतर याच्यामध्ये आपण काळे मनुके टाकूया 2 चम्मच आणि आपले पिवळे मनुके जे गोल्डन मनुके म्हणतात ते पण टाकूया 2 चम्मच आणि ह्याला आपण 3 ते 4 घंटे असंच भिजवून ठेवूया. आता ह्याला आपण व्यवस्थित मिक्स करूया. सर्व ड्रायफ्रूटच्या वरती ज्यूस आला पाहिजे आणि याला 3 ते 5 घंटे किंवा रात्रभर सोक करून ठेवू शकता. आता यासाठी आपल्याला साखरेची कॅरमल बनवायचं आहे. 1 कप आपण साखर वितळून घेतलेली आहे हाय फ्लेमवर आणि त्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर पहिले मी अर्धी वाटी पाणी टाकलं आणि याला गरम पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपण अर्ध उरलेलं पाणी टाकूया आणि पुन्हा मिक्स करूया आणि हे कॅरेमल होऊन तयार आहे. ह्याला थंड होऊ देऊया. बघा छान असं कॅरेमल तयार झालंय. व्यवस्थित साखर वितळून घेतलेली आहे आणि कॅरमल थंड व्हायला ठेवलेलं आहे. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण अर्धा वाटी तेल घेतलेलं आहे आणि 3/4 कप आपण साखर घेतली, म्हणजे 1 कपपेक्षा थोडी कमी, कारण नॅचरलच फ्रुट्स गोड असल्यामुळे आपल्याला साखर कमी वापरायची. आता ह्याला व्यवस्थित मिक्स केलंय. 1 वाटी आपण दूध घेतलेलं आहे, त्यातलं आपण अर्धा वाटी दूध वापरत आहोत. अर्धा वाटी दूध भरपूर होईल. तर अर्धा वाटी दूध मिक्स केल्यानंतर ते बाजूला ठेवून ड्राय इन्ग्रेडियंट आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. तर 2 कप मी मैदा घेतलेला आहे आणि 2 कप मैदा आणि त्याच्यामध्ये एक अर्धा चम्मच आपल्याला वेलची पूड, अर्धा चम्मच दालचिनी पूड म्हणजे सिनेमन पावडर आणि 184 18 कप दूध पावडर टाकलेली आहे. लवंग पावडर आपण 1/8 टीस्पून टाकलेली आहे. जिंजर पावडर अर्धा चम्मच टाकलेले आहे. जायफळ खिसून टाकलेलं आहे. नंतर 1.5 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा आपल्याला टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित टाकल्यानंतर आपल्याला चाळून घ्यायचं आहे.
आता मी सगळ्या ज्या पावडर आहेत त्या घरीच बनवल्या, तुम्हाला मिक्स पावडर म्हणून बाहेर मिळते, मिक्स स्पाइस म्हणून, ते पण वापरू शकता. आता ह्याला आपण घरी केलेला चव वेगळीच. आता ह्याला व्यवस्थित आपण चाळून घेतलंय आणि साईडला ठेवूया. आता जे आपलं तेल दूधचं जे मिक्सचर आहे त्याच्यामध्ये आपण जे बनवलेला कॅरेमल आहे तो थंड झालेला आहे तो मिक्स केला आणि हे जे फ्रुट्स आहेत हे पण आपण त्यात टाकून मिक्स करायचे आहेत. आता आपले जे ड्राय इन्ग्रेडियंट आहे ते वेट इन्ग्रेडियंटमध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर व्यवस्थित आपण ह्याला मिक्स करूया. गाठी होणारच नाही कारण आपलं मिक्सचर पातळ आहे, पण तरी पण आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता ही कन्सिस्टन्सी असल्यामुळे आपल्या cake ला मस्त असा रवाळ टेक्स्चर येईल. बघा व्यवस्थित मिक्स केलं आहे. याच्यानंतर आपण एक ऑरेंज आहे त्याचा ऑरेंजचा साल खिसून ह्याच्यात टाकायचं आहे. ऑरेंज जेस्ट अर्धा चम्मच टाकायचा आहे. बघा आपण अर्धा चम्मच टाकलेला आहे, व्यवस्थित किसून घेतलेला आहे मी. याने टेस्टला खूप छान टेस्ट येते आणि cake खूपच छान लागतो, स्मेल पण खूप छान येते. आणि याच्यानंतर याच्यामध्ये आपण 1 चम्मच विनेगर टाकलेला आहे. तर विनेगर टाकल्यावर बघा थोडं फेसाळलं आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलंय आपण. आता आपण एक cake टीन घेतलेला आहे, त्याला तूप लावलेलं आहे, त्याच्यावरती आपण थोडंसं मैदा टाकून ह्याला संपूर्ण डब्यात पसरून घेऊया आणि याच्यावर आता आपण cake टाकूया. आता आपण cake हा गॅसवर बनवणार आहोत, त्यामुळे गॅसवर मी एक मोठा टोप किंवा मोठी कढई तुम्ही ठेवू शकता. गरम करायला ठेवलेली आहे, 10 मिनिटं झालं फास्ट गॅसवर. तोपर्यंत आपण बॅटर याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. हा जो टीन आहे तो 8 इंच मोठा आणि 6 इंच लेंथ आहे याची, विड्थ अँड लेंथ आहे. तर आता याच्यावर आपण जे ड्रायफ्रुट्स आहेत आपण ठेवलेले त्याच्यावर थोडी मैदा टाकून मिक्स करून नंतर पुन्हा याच्यात टाकायचे, म्हणजे ड्रायफ्रुट्स वरतीच राहतील. आणि नंतर त्याच्यावर आपण काजू पण लावून घेऊया. तुम्हाला जे फ्रुट्स टाकायचे तुम्ही आणखी टाकू शकता. हे व्यवस्थित टाकल्यानंतर आपण एकदा बघा किती छान दिसतंय. टोप गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये खाली एक छोटंसं स्टँड ठेवायचं किंवा एक ताट ठेवून आपल्याला हे बेक करायचं आहे. 45 ते 1 घंटा लागतो. ओव्हनमध्ये करत असाल तर 170 सेल्सिअसवर 55 ते 60 मिनिटं ह्याला बेक करायचं आहे. 55 मिनिटानंतर आपण पुन्हा एकदा चेक करूया. तर बघा आपला cake छान असा तयार झालेला आहे. आपण मध्ये सुरी टाकून बघूया तर cake एकदम क्लीन निघतोय आणि सुरीला पण काही चिपकलेलं म्हणजे आपला cake तयार आहे.
बघा आपला cake किती छान असा तयार झालेला आहे, एकदम मस्त. तर हा cake बनवताना जे ड्रायफ्रुट्स आहेत ते जे आपण ऑरेंजमध्ये सोक केलेले आहेत ते पटकन सोक होण्यासाठी मी आधीच एक व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही जे ज्यूस आहे तो टाकल्यानंतर ते जे ड्रायफ्रुट्स आहेत ते गरम भांड्यामध्ये ठेवून झाकून ठेवल्यानंतर घंट्याभरामध्ये ड्रायफ्रुट्स चांगले भिजतील. आता बघा आपला cake किती छान तयार झाला आहे. तो थोडा थंड पण झालेला आहे. तर ह्याला मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा किती रवाळ आणि किती छान असा आपला cake झालेला आहे आणि आतमधून एकदम भरगच्च असे फ्रूट्स आणि खायला खूप टेस्ट आहे. लहान मुलापासून मोठ्या लोकांना खूप आवडेल असं आहे. विदाऊट अल्कोहोल आहे, विदाऊट एग आहे, तर नक्की ट्राय.